नमस्कार मी प्रल्हाद सोने आपण पाहतात ओमसाई न्यूज यंदा गणेश उत्सव मंडळासाठी नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे जनतेला सुखी ठेवा दुष्काळ पडू देऊ नका अशी मागणी आपण बाप्पांकडे केली असल्याचं मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे जळगाव शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देत असताना ढोल ताशांच्या गजरात मंत्री नामदार गिरीश महाजन यांना कार्यकर्त्यांनी केलेल्या फेर फेरदरण्याचा मोह आवडता आला नाही गणपती बाप्पांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे त्याला काय करायचे ते माहीत आहे त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सरकार मोठ्या मताधिक्याने येणार असल्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे गेल्या सहा सात टनपासून आपल्या विरोधात अनेक जण लढा देऊन थकले आता कोणालाही येऊ द्या आणि गंमत बघा घोडा मैदान समोर आहे निवडणूक संपल्यावर माझ्याशी बोला अशा प्रकारचे प्रतिक्रिया मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी यावेळी दिल्या अतिशय उत्साह सर्व तरणाई रस्त्यावर आहे संपूर्ण महाराष्ट्रभर हा उत्साहाचं वातावरण आहे जळगाव शहरामध्ये सुद्धा मी दरवर्षी असतो पण यावेळेला मला वाटतं की सगळ्यात जास्त गर्दी ज्यावेळेला आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते तरुण तर आहे समोर आमच्या मुलीसुद्धा आहेत भगिनी आहेत महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी रस्त्यावर गडायला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत आज बापाला निरोप द्यायचा आहे मागणं पहिल्या दिवशीच आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे पण निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव चांगला पाऊस पडू दे अतिवृष्टी होऊ देऊ नको बाबा दुष्काळ होऊ नको सर्वांना सुखी ठेव हेच आमचं मागणं आहे आगामी विधानसभा निवडणुकीबाबत गणपती बाप्पाला काही सांगणं काही नाही गणपती बाप्पांना माहिती आहे काय करायचं काय नाही गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशीच आहे निश्चित यावेळेला सुद्धा महायुतीचं सरकार येणार आणि मोठ्या मताधिक्याने येणार आहे घोडा मैदान समोर आहे सहा टर्म झाले सात टर्म झाले माझ्या विरोधात सगळे जडून थकलेत आता कोणालाही येऊ द्या आणि गप्पत बघा निकाल लागल्यावर मग माझ्याशी आपण बोला तोपर्यंत तो मी काही बोलणार नाही मनोज सरंगे पाटील म्हणताय आरक्षण न दिल्यास फडणवीस सब, जबाबदार राहणार मला वाटतं आज आपण घडण्याला निरोप देतोय तो विषय नसावा मी सकाळी कालही बोललो आजही सकाळी मी नांदेडला या विषयावर बोललेलो आहे